रामकृष्ण हरी. आम्ही प्रभू रामचंद्राच्या दर्शनासाठी अयोध्येला जात आहोत. त्यानंतर आम्ही प्रयागराज मिलन करून काशी विश्वेश्वराचं दर्शन घेणार आहोत. त्यानिमित्तानं भजनपाठातील सर्व कुटुंब सहकुटुंब ही तीर्थयात्रा करीत आहेत आणि रस्त्याने वेळ जावा म्हणून भजनामध्ये जे भजनं यांनी म्हटले ते भजनं म्हणण्याचा आम्ही प्रयत्न करणार आहे. सुरुवातीला आज पहिल्या दिवशी पहिल्या दिवशी आरोही एक गवळण म्हणणार आहे, कसा ग बाई हरिविन धीर धरू.
कसा ग बाई हरिविन धीर धरू, कसा ग बाई हरिविन धीर धरू, कसा ग बाई हरिविन धीर धरू, कसा ग बाई हरिविन धीर धरू.
कसा ग बाई हरिविन धीर धरू, कसा ग बाई हरिविन धीर धरू, कसा ग बाई हरिविन धीर धरू, कसा ग बाई हरिविन धीर धरू.
कसा ग बाई हरिविन धीर धरू, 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 कसा ग बाई हरिविन धीर धरू.
कसा ग बाई हरिविन धीर धरू, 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 कसा ग बाई हरिविन धीर धरू.
रुखमी मजला शिशुपाला ते, रुखमी मजला शिशुपाला ते,
रुकमी मजला शिशुपाला ते, रुकमी मजला शिशुपाला ते,
रुखमी मजला शिशुपाला ते, दे तू काय करू, दे तू काय करू, दे तू काय करू, आ दे तू काय करू. कसा ग बाई हरिविन धीर धरू, कसा ग बाई हरिविन धीर धरू, कसा ग बाई हरिविन धीर धरू.
कसा ग बाई हरिविना धीर धरू. कसा ग बाई हरिविना धीर धरू. कसा ग बाई हरिविना धीर धरू. कसा ग बाई हरिविना धीर धरू. कसा ग बाई हरिविना धीर धरू.
सुदाम ब्राह्मण पाठविलासी, सुदाम ब्राह्मण पाठविलासी,
सुदाम ब्राह्मण पाठविलासी, सुदाम ब्राह्मण पाठविलासी.
सुदाम ब्राह्मण पाठविलासी, येईन काय करू, आ येईन काय करू, येईन काय करू, आ येईन काय करू. कसा ग बाई हरिविन धीर धरू, कसा ग बाई हरिविन धीर धरू, कसा ग बाई हरिविन धीर धरू.
कसा ग बाई हरिविना धीर धरू. कसा ग बाई हरिविना धीर धरू. कसा ग बाई हरिविना धीर धरू. कसा ग बाई हरिविना धीर धरू. कसा ग बाई हरिविना धीर धरू.
एका जनार्दनी पूर्ण कृपेने, एका जनार्दनी पूर्ण कृपेने,
एका जनार्दनी पूर्ण कृपेने, एका जनार्दनी पूर्ण कृपेने.
एका जनार्दनी पूर्ण कृपेने, कृष्णा मी काय करू, आ कृष्णा मी काय करू, कृष्णा मी काय करू, आ कृष्णा मी काय करू. कसा ग बाई हरिविन धीर धरू, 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 हरिविन धीर धरू.